AMRAVATI समाज कल्याण जिल्हा परिषदेत येत असलेल्या अपंग बांधवांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनेकरिता व त्यांच्या उद्धाराकरिता जिल्हा परिषद समाज कल्याण उत्पन्नाचा 5% निधी राखीव ठेवून तो निधी त्यांच्या कामावर खर्च करण्याचे शासनाचे निर्देश आहे. मात्र AMRAVATI जिल्हा परिषद समाज कल्याणने 4 वर्षापासूनचा निधी अद्यापपर्यंत अपंग बांधवांना दिलेला नाही. वज्रसत्व अपंग सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र सचिव मोहम्मद अकील, राज्य उपाध्यक्ष मुन्ना मालवीय व शेख बिस्मिल्ला, जिल्हा अध्यक्ष संजू सारसर यांच्यासह अनेक अपंगांनी निवेदन दिले होते. निवेदनात नमूद करण्यात आले होते की आपल्या AMRAVATI जिल्हा परिषद समाज कल्याणने गेल्या 4 वर्षात अपंगांसाठी 5% राखीव निधी किती तरतूद केला आणि अपंगांवर किती खर्च केला व त्याचे काय करण्यात आले याबद्दल माहिती लेखी स्वरूपात देण्यात यावी. परंतु AMRAVATI जिल्हा परिषद समाज कल्याणने खोटी माहिती दिली. 195 अपंगांना शिलाई मशीन व 230 अपंगांना आर्थिक मदत दिली, परंतु AMRAVATI जिल्ह्यामध्ये व शहरामध्ये अपंगांना आर्थिक मदत व शिलाई मशीन मिळाली नाही. त्याचप्रमाणे सन 2018-19 व सन 2022 या 4 वर्षात 5% निधीचा लाभ अपंग बांधवांना देण्यात आलेला नाही. संबंधित अपंगांची दिशाभूल करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांची कसून चौकशी करून अपंग बांधवांच्या हक्काच्या निधीमध्ये गोलमाल करून अपंगांवर अन्याय करीत असून अशा अपंगांची दिशाभूल लुबाडणूक अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबित करावे. जसे की समाज कल्याण जिल्हा परिषद अपंग विभागातील लिपिक प्रशांत नारायण सांगोले यांच्यावर निलंबिताची कार्यवाही तात्काळ करावी. कार्यवाही न झाल्यास व अपंगांच्या हक्काचे पैसे न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा मोहम्मद अकील यांनी दिलेला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.